आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूर जिल्हा परिषदेअंतर्गत बालवाडीच्या माध्यमातून लहानपणीच बालमनावर AI तंत्रज्ञानाच्या माध्यमातून त्यांच्या कल्पनाशक्तीला चालना मिळावी, महानगरातील मुलांना ज्या सोयीसुविधांच्या माध्यमातून घरच्या घरी जो विश्वास मिळतो तो विश्वास ग्रामीण भागातील अंगणवाड्यांमध्ये शिकणाऱ्या मुलांनाही मिळावा, या दृष्टीनं मिशन बालभारती उपक्रमाचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. मेट्रो भवन इथं भारतातील पहिल्या AI anganwadi उपक्रमाच्या प्रसंगी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी देखील उपस्थित होते. दरम्यान आज मुख्यमंत्री फडणवीस सेवाग्राम वर्धा इथं भाजपा विदर्भ विभाग आढावा बैठकीला उपस्थित राहणार आहे. उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी राज ठाकरे गेले ही आनंदाची बाब आहे. आमच्याही उद्धव ठाकरे यांना शुभेच्छा आहेत. वाढदिवसाच्या दिवशी शुभेच्छा द्यायला जाणं यात राजकारण पाहणं योग्य नाही, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. ते काल नागपुरात माध्यमांशी बोलत होते. महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे तुम्हाला विधानसभेच्या निवडणुकीत दिसलं आहे आणि तसंच ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही दिसेल, असं ते म्हणाले. निसर्गाशी एकरूप होत आदिवासी संस्कृतीमध्ये विविध उत्सव साजरे केले जातात. आषाढ महिन्याच्या अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी अर्थात श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवसात अमरावती जिल्ह्यातील मेळघाटात आदिवासी बांधव जिरोती या सणाद्वारे सण साजरा करतात. विशेष म्हणजे गावात डोलारा उभा करून महिनाभर जिरोती उत्साहात साजरी करण्याची परंपरा आहे. महिलांच्या सन्मानासाठी संपूर्ण श्रावण महिनाभर जिरोती उत्सव साजरा केला जातो. आज श्रावण महिन्यातील पहिला सोमवार असून नागपुरातील विविध शिवमंदिरात पूजा करण्यासाठी आणि दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केलेली आहे. नागपुरातील पुरातन असलेल्या महाल इथल्या कल्याणेश्वर मंदिर इथं भाविकांनी सकाळपासूनच पूजा अभिषेक करण्यासाठी तसंच दर्शनासाठी गर्दी केल्याचं आमच्या प्रतिनिधीनं सांगितलं. जॉर्जियातील बातुमी इथं सुरू असलेल्या फिडे महिला विश्वचषक फायनलच्या पहिल्या गेममध्ये कोनेरू हम्पी आणि दिव्या देशमुख यांनी 41 चालींमध्ये बरोबरी साधली. पांढऱ्या सोरट्या घेऊन नागपूरच्या दिव्यानं सुरुवातीपासूनच आघाडी घेतली होती. दरम्यान आज दुपारी 1 वाजून 35 मिनिटांनी टायब्रेकर सामना खेळला जाणार असून त्यातून विजेतेपदाची दावेदार कळणार आहे. सुप्रसिद्ध लेखिका, ज्येष्ठ कादंबरीकार शुभांगी भडभडे यांचं आज सकाळी नागपूर इथं निधन झालं. त्यांच्या निधनानं वैदर्भीय साहित्यसृष्टीत शोककळा पसरली आहे. वयाची 80 वर्ष पूर्ण झाल्यानंतरही सातत्यानं लेखन करणाऱ्या शुभांगी भडभडे यांनी सुमारे 80 कादंबऱ्या, 2 कथासंग्रह तसंच वैचारिक लेखन करत मराठी साहित्यात मोलाची भर घातली. विशेषतः चरित्रात्मक कादंबरी हे त्यांचं लेखन विशेष राहिलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.
आपने ट्यून किया है आकाशवाणी नागपूर.